शंभर फुटी रोड सांगली येथील हॉटेल डायमंडवर महिलांनी धडक मोर्चा काढून नागरिकांना होत असलेल्या त्रासाबद्दल पोलीस प्रशासनाला धरले धारेवर. पाचशे मीटरच्या अंतरामुळे शहरातील बहुतांश दारूची दुकाने आणि बिअर बार बंद झाले आहेत. त्यामुळे पाचशे मीटरच्या बाहेरील दारू दुकानामध्ये तळीरामांची जणू जत्राच भरते. शंभर फुटी रोडवरील हॉटेल डायमंड आणि एका वाईन शॉपमुळे परिसरात राहणाऱ्या नागरिकांना नाहक त्रासाला सामोरे जावे लागत आहे. रस्त्यावर अस्ताव्यस्त वाहने लावणे, रस्त्याकडेला थांबून दारू पिणे यामुळे महिलांना रात्रीच्या वेळी या परिसरातून ये जा करणे धोकादायक बनले आहे. त्यातच मद्यपींचा सुरू असणारा धिंगाणा यामुळे रहिवाशांना नाहक त्रासाला सामोरे जावे लागत आहे. आज महिलांनी दारू दुकान बंद करण्याची मागणी केली, तसेच शेजारील दुकानातील ग्राहकांवर याचा परिणाम होत आहे. यामुळे महिला आक्रमकपणा पाहून पोलिसांनी तातडीने धाव घेऊन दुकान मालकांना समज दिली आणि रात्रीच्या गस्ती सुरू करण्याचे आश्वासन दिले आहे.
असं नाही आहे ते. तुम्ही तक्रार तरी करून बघा. तुम्ही तक्रार तरी करून बघा. पोलीस कारवाई होत नसेल, एस पी साहेबांना भेटा, आयुक्त साहेबांना भेटा, ते कारवाई करतील कायदेशीर प्रमाणे. तुम्ही हा मग ते येऊया आपण एक ऐका.